झालेला नाही आहे आणि आज परत आलेलो आहे मी. आर्द्रता व ढग हा धडा आपला पूर्ण झालेला आहे. मी सात वाजताचा वेळ दिलेला होता, बट काही टेक्निकल इश्यूमुळे उशीर झालेला आहे. असो, तर आपण आर्द्रता व ढग या या धड्यावरील जे प्रश्न आहेत त्यांचं विश्लेषण बघू की कशा प्रकारचे प्रश्न पडू शकतात आणि त्यांची उत्तरे कशा प्रकारे असणार आहेत. ओके, ही पुस्तकातून काही प्रश्न घेतलेले आहेत मी, ते प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. तर बघा, इथं पहिला प्रश्न आहे, हवेची आर्द्रता म्हणजे हवेतील रिकामी जागाचे प्रमाण होय. आता मित्रांनो, आपण शिकलो आर्द्रता म्हणजे काय, तर आर्द्रता म्हणजे हवेतील बाष्पाचे प्रमाण. बाष्प असली की आपण म्हणतो हवेमध्ये आर्द्रता आहे. तर याचं उत्तर काय असणार आहे? बाष्प असा उत्तर असणार आहे. काय उत्तर असणार आहे? बाष्प हा उत्तर असणार आहे. ओके, सेकंड वन, दमट हवेत. आता बघा इथं दमट, दमट हवेत बाष्पाचे प्रमाण रिकामी जागा असते. मित्रांनो, दमट हवा म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये बाष्पाचे प्रमाण काय असायला पाहिजे? जास्त असायला पाहिजे. जर बाष्पाचे प्रमाण कमी म्हणजे ती हवा कोरडी होणार आहे, बरोबर आहे. हळूहळू बाष्पाचे प्रमाण कमी होईल. जसं आपण एखादा कापड वाळू घालतो अंगणात उन्हात, तेव्हा काय होते, हळूहळू त्या कापडातला बाष्पाचे प्रमाण कमी होतो, पाण्याचं प्रमाण कमी होतो आणि ते कोरडा होतो. म्हणजे इथं बाष्पाचे प्रमाण कसं असायला पाहिजे? जास्त असायला पाहिजे. ओके, रिकामी जागा ढग मुख्यत्वे स्फिटक स्फटिकांचे बनलेले असतात. बघा मित्रांनो, आपण तीन प्रकारचे ढग शिकलो. किती प्रकारचे ढग शिकलो? तीन प्रकारचे ढग शिकलो. आणि त्या तीन प्रकारच्या ढगांमध्ये एक ढग होते सात हजार ते चौदा हजार मीटर उंचीवरील, राईट. तर सात हजार ते चौदा हजार मीटर उंचीवरील जे ढग आहेत ते ढग ते ढग सात हजार ते चौदा, याला काय म्हणतो? अति उंचीवरील ढग. काय म्हणतो आपण यांना? अति उंचीवरील ढग. आणि अति उंचीवरील ढग जे आहेत ते सूक्ष्म कणांचे बनलेले असतात, कारण सूक्ष्म कण तर फार वर जाणार आहेत. जर मोठे कण असतील तर वरती जातील का? नाही. तर हेच जे सूक्ष्म कण वरती गेलेले आहेत आणि जो सिरस नावाचा ढग असतो तो काय असतो? स्फटिकांचा बनलेला असतो. ओके, सिरस. काय आन्सर येईल त्याचे? सिरस. ओके, आर्द्रतेचे मापन सामान्यपणे कोणत्या एककात करतात? आता आर्द्रतेचे मापन आपण कशामध्ये करतो? ग्रॅम प्रति घन मीटर, ग्रॅम प्रति घन मीटर, है ना, ग्रॅम मीटर क्यूब म्हणू आपण, ग्रॅम प्रति घन मीटर अशा एककात आपण आर्द्रतेचे मापन करतो. लक्षात राहील, आर्द्रतेचे मापन ग्रॅम प्रति घन मीटर या एककात केला जातो, राईट. बर, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा असा प्रश्न आहे. राजस्थान, तामिळनाडू, मुंबई, काश्मीर. राजस्थान उष्ण व कोरडे, बरोबर. राजस्थानमध्ये उष्णता फार असते तर उष्ण व कोरडे असणार आहे, राईट. तामिळनाडूमध्ये बघा काय लिहिलं आहे, दमट, दमट व कोरडे. How is it possible? आता मी म्हणणार हवा थंड बी आहे आणि गरम बी आहे, असं होऊ शकते का रे? हवा थंड बी आणि गरम बी? बघा उलट, एक तर दमट असेल नाही तर कोरडी असेल, दोनपैकी एक कोणतीही घटना होऊ शकते ना. एक तो ओला असेल नाही तर वाढलेला असेल. तर हा जो ऑप्शन आहे तामिळनाडूला, हा चुकीचा ऑप्शन आहे. ओके, तामिळनाडूवाला ऑप्शन काय आहे? चुकीचा ऑप्शन आहे. याला काय झालं आता?
ओके, याचा आन्सर काय होणार असणार आहे मग? तामिळनाडू. यहाँ क्यों चला रहा है? काही ना काही प्रॉब्लेम येतच राहतात ना. चलो ठीक आहे, ये वाला आन्सर आहे. ओके, खालीलपैकी योग्य जोड्या ओळखा. योग्य जोड्या ओळखा. बर बघा, बाष्पीभवन काय असते? द्रवाचे वाफेत रूपांतरण, बरोबर. बाष्पीभवन म्हणजे काय होते? द्रवाचे वाफेत रूपांतरण, राईट. दुसरा सांद्रीभवन, बाष्पाचे द्रवात रूपांतरण. सांद्रीभवन म्हणजे काय? बाष्पाचे द्रवात रूपांतरण. ते पण कोणत्या बिंदूला? दव बिंदूचा तापमान असल्यावर बाष्पाचे द्रवात रूपांतरण होत असते. संप्लवन तर काय? स्थायूचे वायूत रूपांतरण. तुम्ही कापूर ठेवा घरी आणि कापूरची डब्बी तुम्ही उघडी ठेवा, त्याच्या लीड लावू नका, बॉक्सच्या ढक्कन लावू नका. काय होईल? कापूर हळूहळू कमी होईल, म्हणजे कापूर काय होतो? हवेमध्ये उडतो. यालाच काय म्हणतो आपण? स्थायूचे जेव्हा डायरेक्ट वायूमध्ये, स्थायूचे डायरेक्ट वायूमध्ये रूपांतरण होते त्याला आपण संप्लवन म्हणतो, राईट. द्रवाचे जेव्हा वायूमध्ये रूपांतर, वाफ म्हणजे वायू, द्रवाचे जेव्हा वायूमध्ये रूपांतर होते त्याला आपण बाष्पीभवन म्हणतो. ओके, आणि वायूचे जेव्हा द्रवामध्ये, वायूचे द्रवामध्ये, बाष्पाचे द्रवामध्ये, त्याला काय म्हणतो आपण? सांद्रीभवन असं म्हणत असतो. संघनन, वायूचे द्रवात रूपांतरण, संघनन काय दिलं? संघनन, वायूचे द्रवात रूपांतरण. आता हा वाक्य बरोबर आहे का? नाही, it's not true. तर अभी हम क्या बोलेंगे यहाँ पर? एक दो और तीन बराबर है, एक दो और तीन बराबर है. ओके, वायूचे डायरेक्ट द्रवात रूपांतरण, संघनन. ओके, चारही बरोबर आहेत, हा पण बरोबर आहे. हे चार तुम्ही लक्षातच ठेवा. बाष्पीभवन, सांद्रीभवन, संप्लवन आणि संघनन. संप्लवन आणि संघनन तुमच्या धड्यात दिलेलं नाहीये, तरी तुम्ही हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, वायूचे द्रवात रूपांतरण. हवेचा दाब रिकामी जागा परिणामात सांगतात. कोणत्या परिमाणात सांगतात? कोणत्या परिमाणात सांगतात? मिलीबार. कोणत्यामध्ये सांगतात? मिलीबार, मिलीबार. आणि जेव्हा आपण दाबबद्दल शिकू, हवा हवामान हा विषय आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या डोक्यावर सुद्धा हवेचा भार आहे, फार मोठा असा हवेचे लेयर्स आहेत आपल्या डोक्यावर, एकावर एक एकावर एक. मग त्याचा प्रेशर आपल्या डोक्यावर आहे ना, दाब आहे ना, तो दाब कशामध्ये मोजतो आपण? मिलीबार मध्ये मोजतो. मला वाटतं एक हजार चाळीस मिलीबार असा काहीतरी दाब असतो आपल्यावर. बरं, चुकीचा घटक ओळखा म्हणते. बाष्पीभवन प्रक्रिया यावर आधारित असते. वाऱ्याचा वेग असते, हवेची शुष्कता म्हणजे हवे किती, हवा किती कोरडी आहे, तापमान, हवेची घनता हा विषय इथं येत नाही, हवेची घनता हा विषय इथं येत नाही. तर आपलं उत्तर काय होणार आहे? हवेची घनता. आपलं उत्तर काय होणार आहे? हवेची घनता. ओके, खालीलपैकी कोणत्या ढगांपासून मुसळधार पर्जन्याची शक्यता असते? मुसळधार पर्जन्य. आता बघा, सिरस जो आहे, सिरस हा फार उंचीवरील आहे. सिरस कसा आहे? फार उंचीवरील आहे. सिरोक्युम्युलस हा सुद्धा फार उंचीवरील आहे. सिरस, सिरोक्युम्युलस, आणि अल्टोस्ट्रेटस हा मध्यम उंचीवरील आहे अल्टोस्ट्रेटस. तर याचे उत्तर काय होणार आहे? क्युम्युलोनिंबस. उत्तर काय होणार आहे? क्युम्युलोनिंबस. ध्यान लक्षात ठेवायचं नेहमी, मुसळधार पाऊस हा क्युम्युलोनिंबस ढगांपासूनच होत असतो. ठीक आहे. योग्य पर्याय ओळखा. हवेची बाष्प संपृक्त स्थिती म्हणजे काय? हवेची बाष्प संपृक्त स्थिती म्हणजे काय? तर आपण काय शिकलो, प्रत्येक हवेची, कोणताही हवेचा घटक असेल, हवेचा एक भाग असेल, त्या भागामध्ये म्हणजे विशिष्ट तापमानाला विशिष्ट बाष्प धारण करण्याची क्षमता असते. हवेची काय असते? विशिष्ट तापमानाला विशिष्ट बाष्प धारण करण्याची क्षमता असते. आणि तेवढं बाष्प जर त्या हवेमध्ये आहे तर आपण त्याला काय म्हणणार? आपण त्याला म्हणणार की हवा बाष्प संपृक्त झालेली आहे. तर इथं बघा, हवेची बाष्पधारण क्षमता व हवेतील बाष्पाचे प्रमाण काय असते? समान असते. तेव्हा आपण काय म्हणू? आपण हवा ही बाष्प संपृक्त आहे. ओके. हम्म. जास्त उंचीवरील ढगांमध्ये तंतुमय दिसणारा प्रकार कोणता? तंतुमय दिसणारा प्रकार कोणता? तोच सिरस, जो हिमकणांसारखा दिसतो. सिरस कसा दिसतो? हिमकणांसारखा दिसतो. आणि आपला उत्तर काय असणार आहे? सिरस हाच आपला उत्तर असणार आहे. सिरस हाच आपला उत्तर असणार आहे. तंतुमय दिसणारा ढग प्रकार कोणता? सिरस हा ढग प्रकार तंतुमय दिसत असतो. ओके, पुढे हवा जशी जशी उंच जाईल. आता बघा, तुम्हाला याच्यापूर्वी पण शिकवताना शिकवलेलं आहे मी की जमीन पहिले तापते सूर्याच्या प्रकाशापासून, जमीन तापल्यावर जमिनीलगतची हवा तापते, ही हवा तापल्यावर ही हवा वरच्या हवाला गरम करते. अशा प्रकारे गरम खालून वरती वातावरण तापत जातो. याचा अर्थ काय की जसं जसं आपण पृथ्वीपासून वर जाऊ, जसं जसं आपण पृथ्वीपासून वर जाऊ तसं तसं तापमान काय येणार आहे? खाली येणार आहे. तापमान काय होणार आहे? खाली येणार आहे, डिक्रीज होणार आहे, बरोबर. मग हवेसोबत पण तोच प्रकार होणार आहे ना. हवा जशी जशी वर जाईल तशी तशी हवा थंड होईल. हवा जर थंड झाली तर बाष्पधारण क्षमता काय होईल मित्रांनो? कमी होईल. बाष्पधारण क्षमता कमी होईल आणि बाष्पधारण क्षमता कमी झाली तर त्या हवेमध्ये असणारे बाष्पाचे प्रमाण वाढणार आहे, म्हणजे सापेक्ष आर्द्रता वाढणार आहे. सापेक्ष आर्द्रता वाढली तर काय होईल? तर त्या अतिरिक्त बाष्पाचे रूपांतर एक तर वाफेत होईल परत, म्हणजे बाहेर निघून जाईल, किंवा ती अतिरिक्त बाष्प पाण्यामध्ये रूपांतरित होणार आहे. ओके, तर बघा प्रश्न, हवा जशी जशी उंच तशी हवेची बाष्पधारण क्षमता वाढते? नाही, कमी होते. हवेची बाष्पधारण क्षमता काय होते? कमी होते. तर पेन का वर झालं नाही? ओके. दुसरा, हवा विरळ होते. हवा विरळ होते. आता हा बघा, हवा जशी थंड होईल तर हवा विरळ होईल का? नाही, हवा विरळ होणार नाही. ओके, हा हवेची घनता वाढते असं म्हणू शकतो आपण. हवा थंड होते म्हणजे तीन आणि चार हे बरोबर वाटतंय. आता उत्तर काय दिलेलं आहे? तीन आणि चार चूक, एक दोन बरोबर, एक व चार बरोबर, एक व चार बरोबर नाही, एक तर चुकीचा आहे, दोन व चार बरोबर व एक व तीन चूक, सर्व बरोबर. दोन हवा विरळ होते हा ऑप्शन मला थोडा संदिग्ध वाटतोय. दोन व चार बरोबर असा उत्तर इथं दिलेला आहे. हवा विरळ होते, हा बाष्प कमी होतो तर मग हे दोन तर हा हा चुकीचा आहे. हवेची घनता वाढते, हवा थंड होते, it's clear answer. म्हणजे I V हा बरोबर यायला पाहिजे, पण आता I V हा दोन बरोबर बरोबर एक बरोबर तर नाहीच आहे. एक आणि चार हे चुकीचंच ऑप्शन आहे. एक आणि दोन, हा एक हा चुकीचा आहे, म्हणजे हा सुद्धा ऑप्शन गेला आपला. इथं राहिला मग दोन आणि चार, म्हणजे तिसराच ऑप्शन बरोबर येणार आहे, बरोबर. आता बघा काही वेळेस काय होते, प्रश्न हे इलिमिनेशन मेथडने सॉल्व्ह करायचे असतात. आता मला इथं हे एक वाक्य बरोबर वाटतो एकदम की हवेची बाष्पधारण क्षमता वाढते, हा मला माहिती आहे हंड्रेड पर्सेंट रॉंग आहे. आता हवेची घनता वाढते हा थोडासा संदिग्ध प्रश्न वाटतो का? आता मला सांगा, हवा वर गेल्यावर हवेचं तापमान कमी होईल, तापमान कमी झाल्यावर काय होईल, हवेमध्ये असणारे बाष्पाचे प्रमाण, सापेक्ष आर्द्रता वाढेल ना, आपण म्हणू शकतो हवेची घनता वाढलेली आहे, it's clear है ना, असं असं आपण म्हणू शकतो. पण इथं जर ऑप्शन मध्ये आपण व्यवस्थित बघितलं तर पहिला ऑप्शन हा पूर्णपणे चुकीचा आहे. जिथं जिथं पहिला ऑप्शन बरोबर म्हणून आलेला आहे तो वाक्य चुकीचा असणार आहे. इथं पहिला ऑप्शन बरोबर म्हणून आलेला आहे हा चूक आहे. इथं पण पहिला ऑप्शन बरोबर म्हणून आलेला आहे म्हणजे हा सुद्धा चूक आहे. इथं बघा पहिला ऑप्शन हा चूक म्हणून आलेला आहे म्हणून हा उत्तर आपला असणार आहे. ती थर्ड ऑप्शन is correct. भूपृष्ठापासून पाचशे ते सहा हजार मीटर उंचीच्या दरम्यान उभा विस्तार असणारे ढग कोणते? कोणते ढग आहेत? क्युम्युलस नावाचे जे ढग आहेत ते उभा विस्तार असणारे आहेत. क्युम्युलस आणि क्युम्युलस निंबस. तर क्युम्युलस हा पाचशे ते सहा हजार पर्यंत उभा विस्तार असतो, घुमटाकार असतो, वरती एरोनीसारखा असतो, रिमझिम पाऊस देतो, आल्हाददायक वातावरणाचे निदर्शक आहे तो क्युम्युलस आहे ना. क्युम्युलस ढग आल्हाददायक पावसाचे काय आहे? हवेचे निदर्शक आहे. तर उत्तर काय येईल? क्युम्युलस. काय येईल? क्युम्युलस. सिरस तर फार वरती असतो. अल्टोस्ट्रेटस, अल्टोस्ट्रेटस, अल्टो आहे, अल्टो लिहिला, अल्टो अल्टो, ठीक आहे. ढग हा वातावरणात जास्त उंचीवर आढळणारा रिकामी जागाचा प्रकार आहे. कशाचा प्रकार आहे? जास्त उंचीवर आढळणारा वाफेचा सांद्रीभवन होतो सूक्ष्म कणांवर. कसं कुठं होतो? सूक्ष्म कणांवर वाफेंचा काय होतो? सांद्रीभवन होतो आणि यांचा जो समुच्चय तयार होतो त्याला आपण ढग म्हणतो, राईट. ढगीची व्याख्या काय आहे की पाण्यामध्ये हवेमध्ये असणाऱ्या बाष्पाचे सांद्रीभवन सूक्ष्म कणांवर होतो. सांद्रीभवन होणे म्हणजे पाण्यात रूपांतरण होते सूक्ष्म कणांवर आणि त्या सूक्ष्म कणांचा एक समुच्चय तयार होतो, त्या समुच्चयाला आपण ढग म्हणतो. तर उत्तर काय येईल? सांद्रीभवन. काय येईल? सांद्रीभवन. खालीलपैकी अचूक विधान कोणते? क्युमुलोनिंबस ढगातून गारांची वृष्टी होते. क्युमुलोनिंबस ढगातून गारांची वृष्टी होते. ओके, आता बघा इथं सुद्धा ना हा प्रश्न सुद्धा मला तुमच्या पुस्तकात जे दिलेला आहे ते चुकीचाच वाटतोय. ऍक्च्युअल मध्ये क्युमुलोनिंबस ढगातून गारांची वृष्टी होते हा ऑप्शन बरोबर आहे, हा ऑप्शन बरोबर आहे. पुस्तकात मी व्हेरीफाय केलेला आहे की क्युमुलोनिंबस ढगातून कधी कधी गारांची वा वादळी पावसासह कधी कधी गारांची वृष्टी होते.
क्युम्युलस ढग बारा हजार मीटर उंचीपर्यंत आढळतात. क्युम्युलस ढग बारा हजार उंचीपर्यंत आढळतात. हा पण बरोबर आहे. पाच हजार ते पाचशे ते सहा हजार मीटर पर्यंत बघितलंय आपण, तर बारा हजार मीटर उंचीवर आढळणार नाही. किती आहे? पाचशे ते सहा हजार मीटर उंचीवर क्युम्युलस ढग आढळतात. इथं दिलाय क्युम्युलस ढग बारा हजार मीटर उंचीपर्यंत आढळतात, म्हणजे अचूक विधान. ओके, हा पण विधान चुकीचा आहे, हा पण विधान चुकीचा आहे. अल्टो क्युम्युलस ढग रंगाने काळे असतात. हा, आता बघा अल्ट बरोबर आहे, हा अल्टो क्युम्युलस ढग रंगाने काळे असतात. सिरस ढग भूपृष्ठाला लागून असतात. चुकीचे आहे. सिरस ढग भूपृष्ठाला लागून असतात का? सिरस ढग फार वरती असतात. आता बघा आपल्याला तीन चुकीचे आढळले, तर एक बरोबर असेल म्हणजे तो तिसरा. अल्टो क्युम्युलस ढग रंगाने काळे असतात. आता इथं आपल्याला माहिती नसेल की अल्टो क्युम्युलस ढग रंगाने काळे असतात, समजा फॉर एक्झाम्पल आपल्याला आठवत नाहीये, तर आपल्याला तीन चुकीचे ऑप्शन भेटलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ काय की जो वाचलेला ऑप्शन आहे, जो राहिलेला ऑप्शन आहे, तोच आपला उत्तर असणार आहे. कधी कधी उत्तर समजा माहित नसेल तरी जे बाकीचे ऑप्शन आहेत ते खोडता यायला पाहिजे. बाकीचे जे ऑप्शन आहेत त्या ऑप्शन बद्दल जर तुम्हाला माहिती असेल तर ते ऑप्शन बाजूला करायचे, जेणेकरून तुम्हाला उत्तर काढताना अजून सोपं जाणार आहे. तर आपलं उत्तर काय असणार आहे? अल्टो क्युम्युलस ढग रंगाने काळे असतात. ओके, वेगळा घटक ओळखा. दव, धुके, वाफ आणि ढग. दव, धुके, वाफ आणि ढग. काय वाटतं तुम्हाला? दव, धुके आणि वाफ हे सगळे काय आहेत बेटा? वाफेचेच प्रकार आहेत. वाफेपासून ढग पण तयार होतात, धुके पण तयार होतात आणि दव पण तयार होतात. तर उत्तर काय येईल आपला? उत्तर काय येणार आहे? वाफ येणार आहे. काय उत्तर येणार आहे? वाफ उत्तर येणार आहे. का वाफ येणार आहे? कारण वाफापासून हेच दव पण तयार होते, धुके पण तयार होतात आणि ढग हे वाफ पासून तयार होतात, है ना, वेपर पासून तयार होत असतात. तर उत्तर काय येईल? वाफ. वाफ हा वेगळा घटक आहे. चुकीचे विधान ओळखा. हवेमध्ये विशिष्ट प्रमाण बाष्पाची धारणा होते. आता बघा इथं वाफ, वाफच्या रूपांतरण पाण्यात होतो, ढगामध्ये सुद्धा, धुकांमध्ये सुद्धा पाण्यामध्ये होत असतो आणि दवमध्ये सुद्धा पाण्यामध्ये होत असतो. हवेमध्ये विशिष्ट प्रमाण बाष्पाची धारणा होते, बरोबर आहे. विशिष्ट तापमानात हवा आर्द्रता धारण करते, हे पण बरोबर आहे. हवेची आर्द्रता धारण क्षमता ही तापमानाच्या समप्रमाणात असते, हे पण बरोबर आहे. उष्ण हवेपेक्षा थंड हवा जास्त आर्द्रता धारण करते, हा आन्सर चुकीचा आहे, हा चुकीचा विधान आहे. उष्ण हवा ही जास्त बाष्प धारण करते, कारण जेव्हा हवा उष्ण होते तेव्हा हवा प्रसरण पावते आणि हवा प्रसरण पावली की त्याची बाष्पधारण क्षमता सुद्धा वाढत असते. ओके, नंतरचा प्रश्न, पाण्याची वाफ होणे, पाण्याची वाफ होणे बाष्पीभवन, राईट. कापुराच्या वडीचे वायूत रूपांतर होणे संप्लवन. समजलं? स्थायूचे वायूत रूपांतर, याला संप्लवन म्हणतो. कापूर स्थायू असतो, वायूत रूपांतरण होते, याला काय म्हणू आपण? संप्लवन.
चाळीस डिग्री सेल्सिअसला हवा बाष्प संपृक्त असते. चाळीस डिग्री सेल्सिअसला हवा बाष्प संपृक्त झालेली आहे. ओके. हवेचे तापमान तीस डिग्री सेल्सिअस कमी झाले तर काय परिस्थिती निर्माण होईल? एकदम जबरदस्त प्रश्न आणि हा तुमच्या पुस्तकात पण दिलेला आहे, है ना. चाळीस डिग्री होतं, चाळीस डिग्रीची कॅपॅसिटी आहे तेवढी बाष्प त्या हवेमध्ये आहे. अचानक टेम्परेचर कमी झालं तर जी अतिरिक्त बाष्प आहे त्याचं रूपांतर कशामध्ये होणार मग? आता बघा, इथं आपण कन्फ्युज होतो की पर्जन्य पडेल, पण पर्जन्यासाठी तशी परिस्थिती पाहिजे. बाष्प असंपृक्त हवा, अधिक बाष्प सामावू शकेल, हा तर येणारच नाही. तर आन्सर काय येईल? धुके निर्माण तयार होतील. काय निर्माण तयार होतील? धुके. आता तुम्ही थंडीच्या दिवसात बघता मित्रांनो, सकाळी सकाळी एवढे धुके असतात का? दिवसभर ऊन पडल्यानंतर जेवढी बाष्प वर गेलेली आहे, रात्रभर एकदम थंड वातावरण होतो, त्यामुळे ते अतिरिक्त बाष्प असते, त्याचं रूपांतर कशामध्ये होत असतो? धुक्यांमध्ये होत असतो, पाण्यांमध्ये होत असतो. सूक्ष्म कणांभोवती ते धुके जमा होत असतात. ओके. कमी उंचीवरील ढग आकाराने रिकामी जागा असतात व जास्त उंचीवरील ढग आकाराने रिकामी जागा असतात. काय शिकलो आपण? सूक्ष्म कण वरती जातात आणि मोठे कण खाली राहतात. आता मला सांगा, जे हलकं आहे ते वर जाईल, जे छोट छोटं आहे हलकं आहे ते वर जाईल, जे भारी आहे मोठं आहे तो खाली राहील. याचा अर्थ काय? कमी उंचीवरील ढग काय असतील? मोठे असतील. जास्त उंचीवरील ढग काय असतील? लहान असतील. ओके. सिरस, सिरसचे काय आहे? सात हजार ते चौदा हजार मीटर पर्यंत उंची असते, राईट. क्युम्युलस ढग दोन हजार पेक्षा कमी, दोन हजार कमी मीटर पेक्षा असते, राईट. आता दोन राहिले. अल्टो, अल्टो स्ट्रेटस, अल्टो स्ट्रेटस कुठे? दोन हजार ते सात हजार मीटर. अल्टो जे आहेत दोन्ही, अल्टो स्ट्रेटस आणि अल्टो क्युम्युलस, हे दोन्ही दोन हजार ते सात हजार मध्ये राहतात. ओके, बर. मग आता आपला ऑप्शन बरोबर आलाय का बघू आपण. निंबोस्ट्रेटस राखाडी व जाड थराचे, तर पहिल्याच्या सी यायला पाहिजे, इथं पण आहे, इथं पण आहे. दुसऱ्याच्या डी यायला पाहिजे, इथं आहे. तिसऱ्याचा, आता तिसऱ्याचा इथं बी दिलेला आहे आणि चौथ्याचा ए दिलेला आहे. ओके ओके चालेल. हा, क्युम्युलस ढगे राखाडी व जाड थरांचे असतात. टू टू का डी, थ्री का ए, थ्री का क्या होना चाहिए हमारे हिसाब से? ए होना चाहिए और चार का बी होना चाहिए. तो हमारा आंसर होगा थ्री. आंसर क्या होगा? थ्री. बघून घेऊ उत्तर बरोबर आहे का? Yes, answer is correct. आपला उत्तर बरोबर आहे. परत एकदा रिपीट करू याला. आपल्याला माहिती आहे सिरस नावाचे आहे. सिरस आला शब्द की वरचे ढग लक्षात ठेवायचा. पाठ कसं करायचं, थोडंसं कठीण वाटते ना ढगांची नावं पाठ करायला. सिरस जे नाव आहे, सिरस स्ट्रोटस, सिरस, सिरस स्ट्रेटस आणि सिरस क्युम्युलस हे सगळे वरचे आहेत. त्यानंतर अल्टो स्ट्रेटस, अल्टो क्युम्युलस हे मध्यम उंचीचे. त्यानंतर खालती निंबोस्ट्रेटस, स्ट्रेटस, क्युम्युलस, क्युम्युलस निंबस, क्युम्युलस निंबस सर्वात खालचा आहे ना, अशा प्रकारे लक्षात ठेवायचा. तर सिरस काय आहे? सात हजार ते चौदा हजार. ओके, आता त्यानंतर मी डायरेक्ट क्युम्युलसवर आलो. क्युम्युलस ढग दोन हजार पेक्षा कमी मीटरचे असतात, बरोबर आहे. अल्टोस्ट्रेटस दोन हजार ते अल्टो नावाला की दोन हजार ते सात हजार, निंबोस्ट्रेटस राखाडी व या जाड थरांचे असतात. ओके, पुढे परत बावीसवा प्रश्न आलेला आहे इथं. सिरस जास्त उंचीवरील ढग, बरोबर आहे. अल्टोस्ट्रेटस कमी जाडीचे, हा पण बरोबर आहे. अल्टोस्ट्रेटस कमी जाडीचे, अल्टोस्ट्रेटस कमी जाडीचे, बघून घे एकदा. अल्ट्रोस्ट्रेटस यस, ढग हे कमी जाडी कमी जाडीचे थर असतात व सूर्यदर्शन होऊ शकतो, है ना. सूर्यदर्शन होतो, दुधी काचातून बघल्यासारखं वाटते, अल्ट्रो कमी जाडीचे थर असतात. ओके, सिरस जास्त, हे पण बरोबर आहे. क्युमुलो क्युम्युलस अवाढव्य घुमटाकार पाच हजार ते सहा हजार मीटर पर्यंत उंची क्युम्युलसची, हे पण बरोबर आहे. क्युम्युलस निंबस घनदाट काळे म्हणजे सर्व जोड्या बरोबर आहेत, सर्व जोड्या बरोबर आहेत, सर्व जोड्या बरोबर आहेत. उत्तर पण बरोबर आहे आपलं, सर्व जोड्या बरोबर आहेत. ओके, खालीलपैकी कोणते सिरस ढगांचे वैशिष्ट्य नाही? हे जास्त उंचीवर ढग आहेत, बरोबर आहे. हे ढग हिम स्फटिकांचे बनलेले असतात, हा पण बरोबर आहे. हे काळ्या रंगाचे घनदाट, आता हिम स्फटिकेचे बनलेले आहेत तर काळ्या रंगाचे असतील का हे? नाही. तर हा जो ऑप्शन आहे हा आपला उत्तर असणार आहे. हे तिन्ही सेंटेन्स बरोबर आहे, हा सेंटेन्स चुकीचा आहे. आणि इथं विचारलेला आहे नाही शब्द आलेला आहे, म्हणजे चुकीचा ऑप्शन आपला उत्तर असणार आहे. बघा पेपर सोडवताना नाही शब्दाकडे फोकस करायचं नाही तर तुम्ही घाई गर्दीमध्ये पेपर सोडवाल. नाही शब्द आलेला आहे म्हणजे चुकीचा ऑप्शन आपला आन्सर असणार आणि तीन नंबरचा आपला आन्सर आहे. हे पांढऱ्या रंगाचे ढग असतात, काळ्या रंगाचे नसतात. ओके, पुढे सिरस जास्त उंचीवरील हिमस्फटिक ढग, बरोबर आहे. निंबोस्ट्रेटस कमी उंचीवरील गडद राखाडी, इथं पण आलेला याच्यापूर्वी निंबोस्ट्रेटस हे गडद राखाडी ढग असतात. Alto cumulus, alto altostratus alto cumulus हे नाव आलं की लक्षात ठेवायचं, हे मध्यम उंचीवरील आहे आणि तरंगासारखी रचना असते अल्टो क्युम्युलस मध्ये. आणि अल्टोस्ट्रेटस मध्ये काय आहे? अल्टो अल्टो क्युम्युलस तरंगासारखी रचना असते, स्तरांमध्ये असतात है ना, हलकेसे राखाडी पण असतात पांढरी छटा असून. आणि अल्टो स्ट्रेटस, अल्टो स्ट्रेटस काय कमी जाडीचे थर असतात, दुधी काचेसारखे दिसतात, त्याच्यामधून बघितलं की सूर्य दुधी काचेमधून बघितल्याचा आभास होतो है ना. हे कमी मध्यम उंचीवरील दोन ढग आहेत, त्याचे दोन मी तुम्हाला फीचर्स सांगितले. तर बघा आता बघा सिरस जास्त उंचीवर बरोबर आहे, निंबोस्ट्रेटस कमी उंचीवर गडद राखाडी हे पण बरोबर आहे, अल्टो क्युम्युलस मध्यम उंचीवर तरंगासारखी रचना हे पण बरोबर आहे. पण क्युमुलो निंबस हा काय बेटा एकदम कमी उंचीवरील दोन हजार मीटर पेक्षा कमी उंचीवरील ढग आहे आणि हा मध्यम उंची दिलेला आहे. आणि धुरकट रंग असतो का नाही, काळा रंग असतो यांचा, भरपूर पाऊस देतात हे, म्हणजे आपला आन्सर काय असणार आहे दोन. तर इथं काय प्रश्न आहे, योग्य जोड्या ओळखा. तर योग्य एक तीन चार आहे, पहिला ऑप्शन is a correct, पहिला ऑप्शन ये बराबर है, है बराबर है. ओके, हम्म पुढे पंचवीस एक घनमीटर हवेमध्ये किती ग्रॅम बाष्प आहे ते पाहून रिकामी जागा काढली जाते. एक घनमीटर हवेमध्ये किती ग्रॅम बाष्प आहे, किती असू शकते? दहा ग्रॅम असू शकते, वीस ग्रॅम असू शकते. त्याला काय म्हणतो आपण? निरपेक्ष आर्द्रता असं म्हणतो. काय म्हणतो आपण? निरपेक्ष आर्द्रता असं म्हणतो. हवेमध्ये वास्तविकपणे असणाऱ्या बाष्पाचे प्रमाण ते किती असू शकते? मी बाष्प संपृक्त म्हणत आहे, मी सापेक्ष आर्द्रता म्हणत आहे नाही, मी म्हणत आहे निरपेक्ष आर्द्रता. आणि निरपेक्ष आर्द्रता मीन्स हवेमध्ये असणाऱ्या बाष्पाचे प्रमाण. ओके. वाळवंटी प्रदेशात रिकामी जागा कमी असल्याने हवा कोरडी असते. काय कमी असते वाळवंटी प्रदेशात मित्रांनो? वाळवंटी प्रदेशात काय कमी असेल? बाष्पधारण क्षमता कमी होत असेल, तापमान जास्त असेल तर बाष्पधारण क्षमता वाढलेली असते ना. निरपेक्ष आर्द्रता कमी असते. काय असते? निरपेक्ष आर्द्रता कमी असते. निरपेक्ष आर्द्रता आर्द्रता म्हणजे बाष्पाचे प्रमाण. तर बाष्पाचे प्रमाण काय असते? कमी असते. बाष्पाचे प्रमाण काय असते? कमी असते. आता इथं निरपेक्ष आर्द्रता कमी असताना हवा कोरडी असते. निरपेक्ष आर्द्रता कमी असताना हवा कोरडी असते. तुमच्या पुस्तकात जो ऑप्शन दिला सापेक्ष आर्द्रता, याच्यावर बोलू आपण नंतर. बरं, पुढचा प्रश्न. हवेचे तापमान हवेचे तापमान तीस डिग्री सेल्सिअस असताना तिची बाष्पधारण क्षमता तीस पॉईंट सदतीस ग्रॅम प्रति घनमीटर असते. जर निरपेक्ष आर्द्रता अठरा ग्रॅम प्रति घनमीटर असेल तर सापेक्ष आर्द्रता किती असेल? बघा, सापेक्ष आर्द्रता फॉर्म्युला काय शिकलो आपण? सापेक्ष आर्द्रता बरोबर निरपेक्ष आर्द्रता भागिले बाष्पधारण क्षमता. चलो करेंगे अपन. निरपेक्ष आर्द्रता कितनी है? अठारह है। बाष्पधारण क्षमता कितनी है? तीस पॉइंट थर्टी सेवन है। इंटू क्या करना है हमको? हंड्रेड करना है। तो अभी यहाँ पर अगर हम इसका कार्य करते हैं, इसको यहाँ पर दो शून्य दे देते हैं, ओके, और ये पॉइंट के बाद दो शून्य, इसलिए और इसको और दो शून्य देते, पॉइंट गया। अभी भाग देने की कोशिश करते हैं। आ, भाग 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 जाएगा। तीन सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, एक राहून जाईल. सहा सहा भाग नाही जाणार ना. काढलेला आहे याच्यापूर्वी मी थर्टी टू काहीतरी आलेला होता उत्तर. बघू आपण याचं उत्तर काय आहे. सत्तावीसचं उत्तर आहे एक, एकोणसाठ पॉईंट सत्तावीस. बरं, याचा फॉर्म्युला तर हाच आहे. वरती आपल्याला अठरा घ्यायचे आहे आणि खाली आपल्याला बाष्पधारण क्षमता घ्यायची आहे तीस पॉईंट सतरा.
याला सोडवावं लागेल, पण याचं उत्तर आहे एकोणसाठ एकोणसाठ पॉईंट सत्तावीस. एका विशेष तापमानात एक घनमीटर हवेमध्ये असणारे बाष्पाचे प्रमाण, एक घनमीटर असणारे हवेमध्ये असणारे बाष्पाचे प्रमाण म्हणजे निरपेक्ष आर्द्रता होय. बाष्पाचे प्रमाण किती आहे ते म्हणजे काय, तर निरपेक्ष आर्द्रता. ते काय असणार आहे, निरपेक्ष आर्द्रता. पाण्याचे बाष्पात रूपांतर करणारी प्रक्रिया म्हणजे बाष्पीभवन. पाण्याची बाष्पात रूपांतरण करणारी प्रक्रिया म्हणजे बाष्पीभवन. हा प्रश्न तसा तुम्हाला कठीण विचारलेला आहे. याला आपण जेव्हा हंड्रेडने गुणतो तर आपल्याला इथं भाग देता यायला पाहिजे. जर आपण पूर्ण भाग द्यायला गेलो तर फार मोठा गणित तयार होणार आहे तो. की शून्य लावले दोन, परत दोन शून्य लावले, याला मग परत आपण भाग दिला तीस सतरानी, तर हा तीन सक अठरा, सतरा तरी इक्यावन नहीं जाएगा, पाच से जाएगा, है ना. ओके, देखो अभी ज्यादा लोड लेने वाली बात नहीं है यहाँ पर, है ना. अभी देखो इसको सॉल्व करते हैं हम. आता याच्यामध्ये याचा भाग द्यायचा आहे, आपण पाचचा देऊ, तीन पाची पंधरा, सतरा पाची पासष्ट, म्हणजे पंधरा हजार पासष्ट, पंधरा हजार पासष्ट पर्यंत दिलो आपण. ठीक है, पांच बार में जाना है, मतलब हमारा आंसर पांच वाला होना चाहिए, तो हमारा आंसर ये. पूर्ण भाग द्यायची गरज नाही, कारण वेगवेगळ्या ऑप्शन मध्ये वेगवेगळे आकडे दिलेले आहेत. तर आपण फाईव्ह पर्यंत फक्त फाईव्ह घेतलं तरी आपल्याला ते समजून येते की आपला पहिला ऑप्शन हा बरोबर असणार आहे, पहिला ऑप्शन हा बरोबर असणार आहे. ओके, काही प्रश्न हे मला जसा घनता वाढण्याचा प्रश्न आहे, तर आपण याच्यावर अजून एक सेशन घेऊ. आर्द्रता आणि ढग आणि आर्द्रता याचे वेगळे जे टॉपिक्स आहेत ते घेऊ, इमेजेस घेऊ, जेणेकरून आपल्याला हा टॉपिक अजून व्यवस्थित समजायला पाहिजे. ओके, तर याच्यानंतर आपण परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर अलविदा, जय हिंद, वंदे मातरम. अबे हॉरिझॉन्टल दिख रहा था ये तो.